महिलांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा टिप्स. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कुकरमध्ये डाळ शिजवताना फसफसून बाहेर येऊ नये किंवा उतू जाऊ नये म्हणून डाळ शिजवताना त्यात एक रिकामी वाटी ठेवा. कोणत्याही पदार्थामध्ये लसूण चिरून घालण्याऐवजी ठेचून घातल्यास पदार्थाला अधिक चव येते. भोपळ्याचे पराठे बनवताना त्यात कांदा किसून घातल्यास पराठ्याला उत्तम चव येते. स्वयंपाक करताना जळलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी व अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासा, लगेच स्वच्छ होतील. कपड्यावर पडलेले तेलाचे डाग घालविण्यासाठी त्या डागांवर थोडं पेट्रोल किंवा रॉकेल चोळा आणि नंतर ते कपडे धुवा. फळांचा रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्यास फळं किसणीवर किसावीत, छान रस निघतो. स्वयंपाकघरात लागणारे मसाले एकदम भरपूर प्रमाणात तयार करू नयेत. 3 किंवा 6 महिने पुरतील इतकेच करावेत. त्यामुळे मसाल्यांचा स्वाद कमी होत नाही आणि पदार्थ अधिक स्वादिष्ट होतो. खिचडी अधिक चविष्ट लागण्यासाठी खिचडीमध्ये कांद्याचे प्रमाण जास्त असावे. टोमॅटो चिरल्यावर त्याचा देठ व आतील बिया बाजूला कराव्यात. मेथी न भिजवता मेथीचे लाडू बनवायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन मग त्याची पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू बनवावेत. कैचीची धार गेली असेल तर मिठाच्या बरणीत मिठामध्ये 3 ते 4 वेळा चालवा, कैचीला नव्यासारखी धार येईल. सोयाबीनची मस्त चटपटीत मसाल्याची भाजी बनवताना सोयाबीन मीठ लावून तेलात तळल्याने सोयाबीनची भाजी अतिशय टेस्टी होते. भजी बनवताना बॅटरमध्ये थोडं गरम तेलाचे मोहन आणि बेकिंग सोडा टाकावा. वाटणासाठी खोबरं भाजताना ते तेलात तळू नका, तर ते तव्यावर सुकेच भाजून घ्यावे. आंब्याचा रस किंवा श्रीखंड आंबट असल्यास त्यात किंचित खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा. याने पदार्थाचा सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थामध्ये खूप जास्त साखर घातल्यास त्याची चव वेगळी लागते व बिघडते. खिचडीमध्ये थोडीशी बडीशेप बारीक करून घातल्यास खिचडीची चव दुप्पट वाढते. राजमा किंवा छोले शिजायला वेळ लागतो, त्यात जर आधी भिजायला घातला नाही तर राजमा व्यवस्थित शिजतच नाही. मग अशा वेळी 1 ते 2 तुकडे बर्फ आणि चवीनुसार मीठ घालून कुकरमध्ये शिजायला लावा. 4 शिट्ट्यामध्येच राजमा छान शिजेल.
भजी कुरकुरीत होण्यासाठी बेसनात थोडासा कॉर्नफ्लॉवर घाला. एका भांड्यात चमचाभर बेकिंग पावडर आणि थोडे पाणी घालून पेस्ट तयार करा. ही पेस्ट मिक्सरवर बाहेरून लावा. काही मिनिटांसाठी मिक्सर तसाच ठेवून मग ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घ्या. एखादी भाजी आणि उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीमध्ये टाकल्यास चांगला स्वाद येतो, पण बहुतेक वेळा मसाले करपतात. अशा वेळी एक चमचाभर तेलात मसाला घोळून नंतर ते फोडणीत घातले तर मसाले अजिबात करपत नाहीत आणि त्याचा स्वादही पदार्थात छान उतरतो. कोणताही पदार्थ अधिक रुचकर व चवदार होण्यासाठी कांदा अधिक प्रमाणात वापरला पाहिजे. कोणतीही रस्सा भाजी बनवताना ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात चमचाभर थंड पाणी घाला. दूध खाली लागून करपणार नाही. चिकन ग्रेव्ही किंवा चिकन सुक्का बनवताना मसाले वाटण आदल्या दिवशी वाटून ठेवावा, म्हणजे मसाला छान मुरतो आणि पदार्थाची लज्जत वाढते. कडधान्याच्या बरणीत वर्तमानपत्रांचे तुकडे घालून ठेवावेत. यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीड कीटक कडधान्याभोवती येणार नाहीत. भात शिजवताना भातात पाणी जास्त होऊन भात गिचका झाला असेल तर 1-2 ब्रेड स्लाइस भातावर ठेवा. काही वेळाने ब्रेड सगळे पाणी शोषून घेईल आणि भात चांगला फडफडीत होईल. जर भाजीत शेंगदाण्याचा कूट घालणार असाल तर दाण्याचा कूट मसाल्यात परतावा, म्हणजे भाजीला छान तेल सुटते. मठ, वाटाणे अथवा कोणतीही भाजी उकळताना त्यामध्ये मीठ घातल्यास तो पदार्थ अळणी लागत नाही. वाटणासाठीचा मसाला जास्त काळ टिकण्यासाठी तो नीट भाजून मगच तो वाटा. तसेच साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवावा. ज्वारीचे दळण आणून बरेच दिवस झाल्यास भाकरी व्यवस्थित होत नाही, गोल थापली जात नाही. अशा वेळी पीठ भिजवताना त्यात थोडासा शिजलेला भात घालावा. यामुळे भाकरीला चिरा जाऊन मोडत नाही. हिरवी मिरचीची चटणी बनवल्यावर काही काळाने ती काळी पडते. फ्रीजमध्ये ठेवल्यावर ती अजूनच काळी पडते. अशा वेळी चटणीमध्ये किंचित दही घालावे. यामुळे चटणी आठवडाभर हिरवीगार राहते व तिची चव देखील वाढते. पनीरची भाजी आणि शेवभाजीसाठी कांदे टोमॅटो तेलात परतताना जास्त भाजून करपवू नयेत, नाहीतर भाजीचा कलर काळपट होतो. मीडियम व थोडाच वेळ भाजावे.
रव्याचा शिरा बनवताना त्यात एखादी केळी घातल्यास शिरा एकदम टेस्टी होतो. ॲपल चिरल्यावर काही वेळातच काळे पडते, त्यामुळे थोडे मीठ टाकून आणि लिंबू पिळलेल्या पाण्यात बुडवून काढावे. यामुळे ॲपल काळे पडत नाही. किचनमधील कचऱ्याचा डबा नियमितपणे स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवावा. आठवड्यातून किमान एकदा डबा धुवून उन्हात वाळवा, ज्यामुळे त्यात जीवजंतू पोसले जाणार नाहीत. पोहे बनवत असताना त्याचा लगदा होतो. असे होऊ नये म्हणून पोहे करताना कांद्याचा वापर जास्त प्रमाणात करावा. यासाठी जर आपण 2 वाट्या पोहे घेतले तर 1.5 वाटी कांदा असे प्रमाण वापरा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत. गुळाचा कोणताही गोड पदार्थ करताना त्यात चिमूटभर मीठ घालावे. मसाल्याच्या भाजीमध्ये थोडीशी हळद घातल्यास भाजीचा कलर छान मिळून येतो. कमी मेहनतीत किचन टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावा व 15 मिनिटांनी कापडाने स्वच्छ करा. खसखस, भगर व बेकिंग सोडा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवावा, म्हणजे बराच काळ व्यवस्थित टिकतात. बासुंदी बनवताना त्यात थोडी कस्टर्ड पावडर घातल्यास बासुंदीला छान चव आणि घट्टपणा येतो. मिक्सरमधील ब्लेड तुटू नये व त्याची मोटार जळू नये म्हणून वाटण करायच्या पदार्थामध्ये आवश्यक तेवढे पाणी घालावे. मिक्सर जारमध्ये थोडं सॅनिटायझर टाकून थोड्या वेळासाठी ठेवून द्या. त्यानंतर त्यात थोडे पाणी टाकून मिक्सरचे बटन ऑन ऑफ करा आणि ते पाणी फेकून द्या. मग साध्या पाण्याने मिक्सरचे भांडे स्वच्छ करा. वरणबट्टी करताना भट्टीमध्ये ओवा, तीळ, बडीशेप भरड करून घातल्यास भट्टी एकदम टेस्टी लागते.
वरील सर्व टिप्स ह्या आजमावून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.